पालांदूर लगतच्या मांगली बांध येथील चोरीच्या घटनेतील एक आरोपी गवसला असून दुसरा आरोपी फरार आहे. ओमप्रकाश मारुती मडावी वय 53 वर्ष असे पोलिसांच्या ताब्यातील आरोपीचे नाव असून आरोपी जगदीश बाबूराव रणदिवे वय 30 वर्ष, राहणार मांगली बांध, तालुका लाखणी हा फरार आहे. ओमप्रकाश मडावी या आरोपीला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. 13 ते 14 डिसेंबरच्या रात्री दरम्यान अंजू युवराज बांडेबुचे यांच्या राहते घरी स्वयंपाक खोलीच्या खिडकीतून प्रवेश करून मधल्या घरातील अलमारी तोडून लॉकरची चावी घेतली. चावीने लॉकर तोडून त्यातील 10 ग्राम सोन्याचे गोप व 500 रुपयांच्या 10 नोटा असा एकंदरीत 60,000 रुपये किमतीचा ऐवज आरोपींनी चोरला. घटनास्थळाला पोलिसांनी भेट देऊन पंचनामा केला. गावातील गुप्त माहितीच्या आधारे दोन्ही आरोपींना पोलीस स्टेशनला बोलवण्यात आले. ठाणेदार व तपासी अधिकारी तपासासाठी मांगली येथे गेले असल्याचे पाहून जगदीश रणदिवे नाश्त्याचे कारण सांगून निघून गेला, मात्र तो परतलाच नाही. दुसरा आरोपी ओमप्रकाश मडावी यास विश्वासात घेऊन पोलिसांनी गुन्ह्याची उकल केली. त्याने अंजू बांडेबुचे यांच्या घरी चोरी करून 10 ग्राम सोन्याचा गोप व 5,000 रुपये नगदी चोरल्याची माहिती जगदीशने दिली. जगदीशने 5,000 रुपये आपल्याकडे ठेवून ओमप्रकाशला सोन्याचा गोप दिला. तो पालांदूर येथे विकणार असल्याचे तपासात सांगितले. फरार आरोपीचा शोध पालांदूर पोलीस करीत आहेत.